तर चार पाच पोरं होते, तर त्यांनी दगड फेकून मारले. तर हे बघा, हे एवढंच डॅमेज झालं, हे थोडं जास्त डॅमेज झाले. तर हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक स्पेशल गोष्ट दाखवणार आहे. मी जे की तुम्हाला बऱ्याच दिवसापासून बोलत होतो की मला तुम्हाला दाखवायचं आहे, मला तुम्हाला दाखवायचं आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे ना, की जेव्हा मी गाडी चालवायला चालू केली होती पुण्यामध्ये, तेव्हा मी एकदम नवीन होतो, फ्रेश स्टार्ट. तर मी आता जवळपास 7 महिने गाडी पुण्यामध्ये चालवली आहे, 6 ते 7 महिने. तर त्या 6 ते 7 महिन्यामध्ये आपली गाडीला कुठं कुठं स्क्रॅचेस आली, कुठं कुठं ठोकल्या गेली आणि ते कुठं स्क्रॅचेस आले आणि ठोकल्या गेली, तर ते कशामुळे झाले ते पण तुम्हाला दाखवतो मी आता. थोडं आवाज ॲडजस्ट करून घ्या, समृद्धी महामार्गावर आहे आपण, आवाज थोडा नक्कीच कमी येत असेल. तर मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो आता. तर मित्रांनो, इथं तुम्हाला गॅप दिसत असेल, हे सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, तुम्हाला इथं गॅप दिसत असेल. हे बघा, इकडचा दाखवतोय कसं ओके आहे. या साईडनी बघा कसं ओके आहे, काहीच अडचण नाही. तर या साईडने बघा, हे थोडं लूज झालेलं आहे. हे जे थोडं निघाले ना बघा, हे असं कोणी बघितलं तर ओळखू येते, असं ओळखू येत नाही. हे जे थोडं लूज झालेलं आहे ना, याच्यामध्ये मित्रांनो, मी जेव्हा मागच्या वेळेस गावाला गेलो होतो ना, ती पूर्णपणे चुकी माझी होती. मी हँडब्रेक लावला नव्हता. माझी मुलगी, माझ्या भावाची मुलं गाडीमध्ये होते. तर मित्रांनो, माझी मुलगी, माझ्या भावाची मुलं गाडीमध्ये होते, तर मी हँडब्रेक लावला होता, तर गाडी मागं गेली. तर ते नशीब चांगलं की तिथं बैलगाडी होती मागं, तर त्या बैलगाडीला जाऊन गाडी थांबली आणि तिथं अडकली गाडी त्यामुळं. तर हे बघा, हे थोडं डॅमेज झालेच तरी बऱ्यापैकी. हे बघा, इथं पण डॅमेज झालेलं आहे असं. हे बघा, हे सगळं डॅमेज झालेलं आहे. तर हे त्याच्यामुळं डॅमेज झालेलं आहे. तर हे एक झालं मित्रांनो, आणखी तुम्हाला दाखवतो, दोन चार जागेवर आहेत असे. मित्रांनो, हे एक स्क्रॅच जे दिसते ना ब्लॅकवाला, हे तुम्हाला दिसते की नाही माहीत नाही, पण हा थोडा डॅमेजच आहे. तर हे मित्रांनो, एका टू व्हीलरवाल्यांनी मागून येऊन ठोकलेलं आहे. त्याच्यामध्ये माझी काही चुकी नव्हती, मुंढवा चौकामध्ये झालेलं आहे मित्रांनो. तर हे एका टू व्हीलरवाल्याने केले. हे झाले दोन, आणखी आहेत. आणि मित्रांनो, हे बघा, हे इथं दिसत असेल तुम्हाला. हे बघा, हे घासले, थोडं खरचटलंय. हे बघा, इथं पण थोडं डॅमेज झाले. हे कधीच आहे ना, मी एरो मॉलला गेलो होतो पिकअप करायला, तेव्हा मी म्हणजे नाही का ओव्हर स्मार्ट जास्त बनलो होतो, स्पीडमध्ये गाडी सेकंड फ्लोअरला घेऊन गेलो. तर हे तिथं डॅमेज झालेलं आहे. म्हणजे नाही का एरो स्पीडमध्ये असा टर्न मारलाय, तर तो तिथे एक डॅमेज झाले. तर असे तीन डॅमेज झाले. आणि परत तुम्हाला दाखवतोय ग्लासला. हे बघा मित्रांनो, हे राईट साईडचं ग्लास आहे मित्रांनो. तर हा इथं खरचटलेला आहे. हे कशामुळे झाले मित्रांनो? हे वाघोलीला एक आयसरवाल्यांनी जवळून गेलं. वाघोलीला तुम्हाला माहीत असेल ट्रॅफिक किती राहते ते. तर त्यामुळे हे मित्रांनो बऱ्यापैकी डॅमेज झालेलं आहे. तर हे जर आणखी एखाद्या वेळेस डॅमेज झालं तर हे चेंजेस करावं लागेल. इथं पण स्क्रॅच आले.
तर हे झाले. आणखी तुम्हाला या साईडने दाखवतो मित्रांनो. हे बघा, इथे इथे पण मला PMTवाल्यांनी घासलेलं आहे. इथं पण माझी चुकी नव्हती आणि त्या साईडच्या ग्लासमध्ये पण माझी चुकी नव्हती. जिथं माझी चुकी होती तिथं नक्कीच मी सांगेल की माझी चुकी होती. तर हे एक झाले. आणखी मित्रांनो सांगायचं झाले तर हे बघा, हे इथं माझी चुकी होती मित्रांनो. हे मुंढवा चौकामध्ये झालेलं आहे. माझ्या गाडीमध्ये 4 लेडीज बसलेल्या होत्या. तर लेडीजचं म्हणणं होतं की दादा गाडी काढा समोर, गाडी काढा समोर. तर मला माहिती होतं की समोर मोठा आयसर थांबलेला आहे, पण मला वाटलं की निघेल गाडी, बसल नाही का, म्हणजे ओव्हर स्मार्टच म्हणावं लागेल. तर ओव्हर स्मार्ट बनलो. तर हे बघा, इथं पण हे डॅमेज झालं आहे, इथं स्क्रॅच आलं आहे. आता हे शेवटी शेवटी आपण करून घेऊ, पण लगेच नको करायला. हे बघा, हे एवढं स्क्रॅच झालं आहे. याचा खूप जास्त आवाज आला होता. जेव्हा मी उतरला होतो ना खाली, तेव्हा मला वाटलं की माझी गाडी एका साईडने फुटली आता सगळी, पण देवाच्या कृपेने बस हे एवढंच झाले. तर इथं पण माझी चुकी आहे, इथं दुसऱ्याची चुकी नव्हती. आणखी एका जागेवर खूप मोठा विषय झालेला आहे, ते तुम्हाला दाखवतो. इकडं तर नाही आहे. सगळ्यात मोठा विषय झालेला आता सगळ्यात शेवटी एकच तेच राहिले, ते तुम्हाला दाखवतोय आता. ती माझ्यासाठी खूप दुःखाची गोष्ट आहे मित्रांनो, ते तुम्हाला दाखवतोय मी बघा. तर हे जे माझ्यासोबत झाले ना मित्रांनो, हे खूप भयानक झाले. सगळ्यात शेवटचं तुम्हाला दाखवतो, एवढं भयानक झाले ना माझ्यासोबत, खूप भयानक झाले. नवीन नवीन होतो, नवीन नवीन गाडी घेतली होती. मांजरीमधून घराकडे येत होतो, वाघोलीवरून मांजरीच्या रूटने. जवळपास रात्रीचे 9 वाजले होते मित्रांनो. किती वाजले? रात्रीचे 9. घराकडे येत होतो. एक जाई मंगल कार्यालय असं काहीतरी आहे आणि तिथे एक वाईन शॉप आहे. तर त्या वाईन शॉपजवळ मित्रांनो आपल्यासोबत ही घटना घडली, तुम्हाला दाखवतो आता बघा तुम्ही, खूप भयानक घटना घडली. तर हे बघा मित्रांनो, हे जे आहे ना डॅमेज, हे सगळ्यात मोठं आहे माझ्या गाडीमधलं. हे एक तर तो आणि ह्यावाला डॅमेज मित्रांनो, हा बघा, हा वाला जो डॅमेज आहे ना, हे डॅमेज मित्रांनो मला कुठली गाडी ठोकली नाही, काही नाही. हे डॅमेज कशामुळे झालं ना, हे चांगलंच आतमध्ये गेलेलं आहे, पण हे दिसत नाही असं लगेच कोणाला. पण हे कशामुळे झाले ना मित्रांनो, मी येत होतो घरी 9 वाजता मांजरी साईडने वाघोलीवरून. तर त्या वाईन शॉपजवळ 4-5 पोरं होती. तर ते 4-5 पोरं होती, तर त्याने म्हणजे नाही का पिऊन होती ती 4-5 पोरं. मी असं आपलं नॉर्मल चाललो होतो, माझं काही त्यांच्याशी बोलणं नाही काही नाही. मी आपल्या एक मोठी गाडी होती बस, त्याच्या मागं मागं मी चाललो होतो. बस नाही, एक कुठली तरी मोठी गाडीच होती, अशी एक मोठी गाडी होती पिकअपसारखी. तर त्याच्या मागं मागं मी चाललो होतो. तर 4-5 पोरं होते, तर त्यांनी दगड फेकून मारले. तर हे बघा, हे एवढंच डॅमेज झालं, हे थोडं जास्त डॅमेज झाले. तर मी काही लोकांना सांगितलं नाही, नाही का आधी. आता कसं आहे ना, आपण जर सांगितले तर मग नाही का लोक बोलतात आपल्यालाच की म्हणजे काही काही जवळच्या लोकांना सांगितलं होतं, पण कोणतरी असं बी म्हणलं होतं मला की तूच ठोकली गाडी आणि कुठली तरी घासली गाडी, असंच वाटते घासल्यासारखं. पण मित्रांनो, ही गाडी घासली नाही, हे दगड फेकून मारलेला आहे. तर मित्रांनो, मी हे तुम्हाला दाखवलं, याच्यासाठी दाखवलं आहे. हे कशासाठी दाखवले तुम्हाला सांगतो मी. तुम्ही जर गाडी घेत असाल तर हे तुम्हाला विसरून जावं लागेल मित्रांनो. तरी पण मी खूप काळजी घेऊन गाडी चालवतो नाही का, खूप काळजी करतो गाडीची नाही का, म्हणजे स्लो चालवतो, बघतो, गाड्या जाऊ देतो. पण तरी पण जर येलो परमिटची जर तुम्हाला म्हणजे नाही का टी परमिटची गाडी घ्यायची असेल तर ती गाडी 100% कुठं ना कुठं तुमची ठोकल्या जाणार, घासल्या जाणार. सिटीमध्ये चालवत असाल तर ते 100% तुमच्यासोबत हे होणार आहे मित्रांनो, हे सुटणार नाही. तर मला आधी ते साईडने दगड मारले तेव्हा खूप दुःख वाटलं होतं, पण त्यानंतर मला सवय झाली, 4-5 जागी झालेला आहे. तर मला शोरूममधून बोलले पण होते की तुम्हाला इन्शुरन्समध्ये करून देतो, पण मी त्यांना बोललो की मला लगेच करायचं नाही. तर असं आहे मित्रांनो, तुम्ही जर गाडी घेत असाल, तुमचं गाडीवर प्रेम असेल तर तुम्हाला ही गोष्ट विसरावं लागेल. 100% तुमची गाडी कुठं ना कुठं तरी ठोकल्या जाणार आहे. तुम्ही किती सांभाळून चालवा तरी पण कुठं ना कुठं स्क्रॅचेस वगैरे काही ना काहीतरी येणार आहे. तर मित्रांनो, मला हेच तुम्हाला सांगायचं होतं, त्याच्यामधून हे तुम्हाला दाखवायचं होतं की आपण नवीन ड्रायव्हर होतो, तरी पण आपण आता मला परफेक्ट झाली, मी जुना ड्रायव्हर म्हणू शकतो. आता मला गाडी जमते एकदम ओके. मी कुठं पण सिंहगडला जाऊन आलो आहे आणि कुठं कुठं जाऊन आलो आहे. तर समृद्धीवरून गावाला चाललो आहे, सिटीमध्ये गाडी चालवतो. आता मी जुना ड्रायव्हर माझ्या मला म्हणू शकतो. तर हेच मला दाखवायचं होतं. एवढी गाडी आपली ठोकल्या गेली 5-6 महिन्यामध्ये. तर एवढंच या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं मित्रांनो. आता आपण समृद्धीला थांबून हा व्हिडिओ बनवला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता मित्रांनो मी रिकामा आहे समोरचे 4-5 दिवस. आता कंटिन्यू मी असे टाइमपास व्हिडिओ टाकणार आहे. तुम्हाला बघायचे असेल तर बघा, नाही आवडत असेल कोणाला तर नका बघू. कोणी कोणी म्हणतात की हे टाइमपास आहेत, असे फालतू व्हिडिओ टाकू नका. पण माझा कंटेंट आहे व्हिडिओ बनवणं, मला आवडते, मी टाकणार. तुम्हाला आवडत असेल तर बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नाही आवडत असेल मित्रांनो तर नका बघू. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.